आम्हाला म्हणजे उभं केलेलं आणि विचारलं की हा गुन्हा तुम्ही केला आहे का, आम्ही सांगितलं.
आता लंच ब्रेक झाला, आता आम्ही चाललो. कुठे चाललो किट्टू आपण?
किट्टू कुठे चाललो आपण?
घाली नाही चाललो जेवायला पिल्लू.
घरी नाही, जेवायला चाललो.
भूक लागली ना सोन्याला माझ्या. मग ते स्वतःच बोलले.
मग ती पण तेच. आणि दिवसभर तिने काय केलं असतं कोर्टमध्ये, उगाच ह्या गोष्टी बघायला भेटल्या असतात तर तो मनावर काही चांगला परिणाम होत नाही.
हा मग तेच ना आमचे मग
कोणत्याही प्रकारचे प्रसंग आले तर. गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Priya k Pritam यूट्यूब चॅनलवरती. आज आहे कोर्टाची तारीख आणि आम्ही चाललोय तिकडे आता दोघं पण. तिकडून सर्व येतील, बॉब कोमल आणि मम्मी ते सर्व तिकडूनच डायरेक्ट येतील आणि आम्ही चाललोय. आता माहीत नाही किती दिवस अजून हे चालेल. बघायला गेलं तर खूप जास्त फ्रस्ट्रेशन आहे, पण काय आता शेवट आलंय नशिबात, ते भोगावं लागणार आहे.
ज्याने केले ते मो- मोकळे बसले आणि दुसऱ्यांनाच त्रास होतो विनाकारण.
एनिवे, सो आता आम्ही चाललोय कोर्टामध्ये. आणि हो, मी आज कोर्टात जाण्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट दाखवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा,
केस ओलेच आहे माझे
तयारी झाली. ॲक्च्युली आता हिला आराम करण्याची गरज आहे आणि ह्या आरामाच्या दिवसात धावपळ होती कोर्टामध्ये,
विनाकारण.
विनाकारण तेच चाललंय. सो बघू आता.
करतं कोण आणि भोगतं कोण आहे.
ते मी तिला नाश्ता करायला लावला तर बाईने थोडंसंच नाश्ता केला आणि खात नाही बोलती, लगेच मळमळ होती.
चला.
तिथं दिवसभरात तू उपाशीच राहणार म्हणजे कोर्टात.
नाही घेऊ ना काहीतरी, चला.
बनाना घेते का? चल
हा
चल, आता काय बाकी राहिलंय, चल ना पटकन.
चला ना, टिकली लावायची ना फक्त.
प्रसंग घडून आज एक दीड वर्ष झाला आणि आता अजून ट्रायल पण चालू नाही झाली. सो निघालो आता आम्ही, गाडी स्टार्ट केली, गाडी पुसून घेतली. सगळ्यात पहिले आपलं काम तेच आहे, बाहेर निघा.
गाडी पुसली आणि मला गाडीत बसवलं, किती घाम सुटला बघा मला.
<laughs> मला ना त्याशिवाय गाडी चालवायला आवडत नाही, तर पहिले गाडी मस्त व्यवस्थित पुसून घेतली आणि आता निघालो आहे. थोडंसं मला पण झाली स्वेटिंग बरं का, बट it's okay, आता ए सीमध्ये चिल होऊन जाईल.
बापरे, जाम गरम होतं.
आणि हो, मी तुम्हाला जे गोष्ट बोललो की खूप महत्त्वाची आहे, तुम्हाला आठवतं आमच्यावर एक प्रसंग घडलेला, त्यासाठीच आता आम्ही कोर्टात चाललो आहे. म्हणजे आमच्या त्यामुळेच कोर्ट केस आणि पोलीस केस वगैरे सगळ्या गोष्टी चालू झाल्या. तर त्या प्रसंगामध्ये जर त्या दिवशी आमच्याकडे ही एक गोष्ट जर असती तर आमच्याकडे अजून एक स्ट्रॉंग एव्हिडन्स झाला असता. आणि तुम्ही म्हणतील प्रमोशन करतोय वगैरे वगैरे, तर प्रमोशन पण मी ह्याच गोष्टींचं करतोय की ज्याच्याने ना कोणाला ना कोणाला त्याचा फायदा होईल.
फायदा होईल.
डॅश कॅम सगळ्यात जास्त गरजेचं आहे सध्या तरी. आत्ताचे आपले जे इंडियन रोड्स आहे, त्याच्यावरचे ट्रॅफिक आहे, त्याला जर अनुसरून किंवा जसं आमच्यासोबत झाले लफडे तसं जर काही कोणासोबत झालं तर त्याच्यासाठी एक स्ट्रॉंग एव्हिडन्स असतं डॅश कॅम. मी घेतलेला आहे अगारोचा डॅश कॅम. आता याचे फीचर्स पुढे फक्त दोन मिनटं द्या. हा व्हिडिओ मी तुम्हाला बरेच वेळा सांगितलं आहे की प्रमोशन बघा किंवा नका बघू, बट हा व्हिडिओ नक्की बघा, कारण याच्याने कोणा ना कोणाचा तरी फायदा नक्कीच होईल.
हा आहे आगारोचा अल्फा डॅश कॅमेरा. हे बघा, याचे सगळ्यात पहिले तर फंक्शन असे की नाईट विजन आहे, वायफाय एनेबल आहे, लूप रेकॉर्डिंग होते आणि एकशे अठ्ठावीस जी बी मेमरी कार्डला सपोर्ट करते. बॉक्समध्ये आपल्याला भेटेल मेन युनिट, एक होल्डर भेटतं, चार्जर आणि मॅन्युअल. खूप गरजेचा आहे मित्रांनो हा कॅमेरा, म्हणजे रस्त्यावर कोणत्याही प्रकारचे प्रसंग आले तर तुम्हाला सेफ ठेवण्यासाठी तर सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर ह्या प्रकारचा हा कॅमेरा आहे. इथे स्टिकर आहे. याचा कॅमेरा वन फोर्टी डिग्रीचा वाईड अँगलमध्ये असून थ्री मेगापिक्सलचा याचा सेन्सर आहे, जे की फुल एच डी सपोर्ट करते. चार्जिंग पोर्ट इथे आहे, चार्जिंग पोर्ट इथे आहे, मेमरी कार्ड स्लॉट. हे वायफायचं बटन आहे, याने आपण वायफाय ऑन किंवा ऑफ करू शकतो. चला आता मी तुम्हाला डेमो दाखवतो. यासोबत बरीच मोठी वायर दिलेली आहे आपल्याला, जेणेकरून आपण आहे ना पूर्ण याला मधून हाईड करू शकतो आणि त्यानंतर मग ते आपण इथे इथे प्लेस करू शकतो. बट आता मी तात्पुरतं फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी ते काही मधून करत नाही, कारण त्याला फिटिंगसाठी मला न्यावं लागेल. तर मी इथून फक्त लावून तुम्हाला डायरेक्टली दाखवतो, म्हणजे ती वायर अशी सरळ दिसेल. तर ते तेवढं थोडं इग्नोर करा, आपण एक फक्त डेमो बघूया पहिले. सगळ्यात अगोदर हे प्रोटेक्शन फिल्म काढून टाकतो, जेणेकरून कॅमेरा आपल्याला पूर्ण क्रिस्टल क्लिअर इमेज देईल. हा कॅमेरा अशा पद्धतीने रोटेट पण होतो. हे आहे त्याचं micro U S B charger. Camera on करण्यासाठी हे आपण प्लग इन करूया आणि हे आहे त्याचं ॲडॅप्टर. या प्रकारे त्याला कनेक्ट करू शकतो आणि असं कनेक्ट झालं की आपण सिम्पली इथे कॅमेरा असं प्लेस करून द्यायचा. एक स्टिकर आहे, तर मी ते स्टिकर नाही लावलं, मी डायरेक्टली स्टिक करतो आहे. आणि त्यानंतर रोटेट करून आपण स्क्रीन ॲडजस्ट करू शकतो आणि मग हे इथे ॲडॅप्टर लावून द्यायचं. लाईट लागला की ऑन. आता मी तुम्हाला बाजूला स्क्रीन रेकॉर्डिंग दाखवतो की कसं आपण हा डॅश कॅम आपल्या मोबाईलमध्ये कनेक्ट करू शकतो. त्यासाठी व्हिडिओ नावाची ॲप टाकायची, त्यानंतर एक त्यांचं स्वतःचं एक वायफाय कनेक्शन आहे ते टाकून वन टू सेवन एटपर्यंत पासवर्ड आहे. त्यानंतर हा बघा, हा आहे आता त्याचा लाईव्ह व्ह्यू, आपण ते पण बघूया. ही आहे क्वालिटी त्याची. आता संध्याकाळचा टाईम आहे, म्हणजे रात्र पण होते आणि स दिवस पण संपतोय, त्यामुळे असा व्हिडिओ फुटेज आहे. ॲक्च्युली खूप क्लिअर येते जर पूर्ण भर दिवसात आपण व्हिडिओ काढला तर, म्हणजे कॅमेऱ्यात बघितलं तर खूप क्लिअर दिसतं. पण आता ही स्क्रीन रेकॉर्डिंग आहे त्यामुळे थोडंसं ब्लरी दिसत असेल. आणि एक नाईट व्ह्यू पण दाखवतो. बघा, हा हा आहे नाईट व्ह्यू. तर खूप क्लिअर व्ह्यू मिळतो मित्रांनो याला. तसेच यामध्ये मेमरी कार्ड टाकल्यानंतर आपल्याला लूप रेकॉर्डिंगचं बेनिफिट मिळतो, जेणेकरून आपल्याला वारंवार मेमरी कार्ड काढून त्यामधील फुटेज डिलीट करण्याची गरज नाही, ते ऑटोमॅटिकली जुन्या व्हिडिओजवरती ओव्हरराईट होऊन जाते. त्यासोबतच यामध्ये आपल्याला कोलॅजन सेन्सर भेटते, म्हणजेच जर आपली गाडी देव न करू असं कधी हो, पण जर कधी ॲक्सिडेंट झाला तर जो कोलॅजनचा व्हिडिओ आहे त्याची रेकॉर्डिंग इरेज होत नाही. जर ती आपल्याला इरेज करायची असेल तर आपल्याला मेमरी कार्ड काढून लॅपटॉपला कनेक्ट करून ते आपल्याला डिलीट करावे लागेल. याचा बेनिफिट असा आहे की तुमचे कितीही जुने व्हिडिओ ओव्हरराईट होऊन इरेज झाले तरी पण कोलॅजन व्हिडिओ नेहमी सेफमध्ये आपल्याला भेटेल. सो मला तरी वाटतं प्रत्येकाच्या कारमध्ये असा कॅमेरा नक्कीच असावा. लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
तर समजलं का गरजेचं आहे हे सर्व? तर आता ते एक्सप्लेन करण्याच्या नादात आहे ना आपल्याला लेट नको होऊन जायला. आता आपण जाऊया कोर्टमध्ये. सगळ्यात पहिले तिकडे आपण हजेरी लावूया आणि परत घरी येता येता आज काय झालं कोर्टामध्ये ते पण तुम्हाला मी सांगतो. भूक लागली का?
खूप भूक लागली.
अजून नंबर नाही आला.
किती वाजले आता? एक वाजून गेला.
किट्टू आला बाय.
आता लंच ब्रेक झाला. आता आम्ही चाललो. कुठे चाललो की तू आपण?
किट्टू कुठे चाललो आपण?
घरी नाही चाललो, जेवायला पिल्लू.
घरी नाही, जेवायला चाललो.
भूक लागली ना सोन्याला माझ्या.
खूप वेळ झाला, अजून आमचा नंबरच लागला नाहीये आणि आज खूप गर्दी आहे जास्ती कोर्टला.
खूप गर्दी आहे.
तर म्हटलं चला थोडंसं जेवण करून येऊ पहिले. मग आता हा किट्टू मग आम आमच्या जवळ येऊन बसला आज.
किट्टू गाडी चालवायला बसले बघा. ए लाडू इकडे बघ.
हाय कर, हाय कर सगळ्यांना.
<laughs> हाय पादे. आ व्हेरी गुड.
थंडा.
थंड थंड लागतं, एसी लागते माझ्या सोन्याला.
हे बघा, प्रियाला मस्त प्रियाला मस्त चिकन थाळी आणि मला फिश थाळी.
आता आम्ही जेवण करतो.
ॲज युजल मी फिश थाळीच खातो बाहेर आल्यावर, त्याच्यामुळं.
आणि मी रे दोन्ही पण खाईल म्हणून.
हा, ही दोन्ही पण खाईल म्हणून मी पण मग चिकन खाईल तुझ्या.
हा खा ना.
हा चला आता जेवायला तुम्ही पण या. पाच वाजले, अजून पण आम्ही कोर्टातच आहे, अजूनही नाही झालंय. आमचा नंबर एकदा येऊन गेला, पण तेव्हा नेमकं आहे ना लंच ब्रेक होता आणि तेव्हा कोणीच इथं नव्हतं.
पाच वाजले, पाच. पूर्ण सकाळी आलो आम्ही अकरा वाजता, साडेपाच वाजले. आता फायनली झाले आमचं काम.
झालं आमचं. आणि काय नाही, आज आम्हाला म्हणजे उभं केलेलं आणि विचारलं की हा गुन्हा तुम्ही केला आहे का? आम्ही सांगितलं. आम्हाला म्हणजे उभं केलेलं आणि विचारलं की हा गुन्हा तुम्ही केला आहे का? आम्ही सांगितलं नाही. ऑब्व्हियसली आम्ही गुन्हा केलाच नाही, तर आम्ही काय हो सांगणार आहे. तर आता आम्हाला पुढची डेट दिली आहे, बघू आता पुढे काय होतं. मला तर खूप वैताग आला आहे. मला मी तेच बोललो की आता हिला तरी आता तारखांना बोलवू नका म्हटलं मॅडम, म्हणजे वकिलांना सांगितलं आमच्या. तर मग वकील बोलले की पुढच्या डेटला तिला आपण एक्झाम्शन देऊ, पत्र देऊ बोलले.
नाही आणलं. हा ले पत्र देऊ मग.
म्हटलं ठीक आहे चालेल, मग बघूया आता काय होतं ते. सो चला आता जाऊया घरी. पाहुणी खूप आमची माझी बहीण खूप वैतागली आहे, एकटीच आहे आणि बोर झाली.
आतुरतेने वाट बघताय कारण की घरी एकटेच येते. त्यांना मी बोललेले चल, पण मग इथे पण येऊन नुसतं बसावं लागलं असतं, म्हणून मी म्हटलं घरी आराम केलेला बरं. मग ते स्वतःच बोलले.
मग ती पण तेच, आणि दिवसभर तिने काय केलं असतं कोर्टमध्ये, उगाच ह्या गोष्टी बघायला भेटल्या असतात तर तो मनावर काही चांगला परिणाम होत नाही.
हा मग तेच ना आमच्या मग. हम्म.
त्यामुळं तिला मी बोललो की घरीच थांब तू, पिक्चर बघ दिवसभर, नाही तर आराम कर, नाही तर मस्त आनंद बेडवरती झोपून घे मस्त.
<laughs>
तर मग आता ती आराम करते, पण तिला खरंच बोर झालंय. तिचे दोन तीन फोन येऊन गेले कधी येतात म्हणून.
फोन येऊन गेले कधी येत आहे.
आता तिला काहीतरी खायला घेऊन जाऊ पहिले आणि मग बघू काय तिचे एक्सप्रेशन राहते ते.
येस. हा
सो चला आता जाऊया घरी.
एवढी ट्रॅफिक लागली आम्हाला तर जाता जाता. अजून वेळ होत चालला आणि माझं बॅक पेन एवढं होतंय प्रीतू आता खतरनाक.
हो ना, आता घरी गेल्यावर तुला आहे ना मस्त असं
कारण मी अकरा वाजल्यापासून मी कंटिन्यू बसलेलीच आहे, विचार करा, उभी आणि बसलेलीच आहे.
मसाजर लावून देतो तुला मी घरी गेल्यावर मस्त. अरे झाली मोकळी पाय, तू कंप्लेंट केली तर लगेच मोकळी झाली ट्रॅफिक.
बरं झालं. <laughs>
काय झालं सांग. बाबू बेबी आहे ना, जोर जोरात लाता मारतोय तिला. तिला आहे ना कामच करता येत नाही. <laughs> कुठे मारले आता दाखव. तेव्हा इथे पूर्ण कडक झालंय बघा, असं तिथे दिसतंय ते पूर्ण असं. ते बाय <laughs> मग दिसतंय ना.
आज आमच्यावर झालेल्या हल्ल्याला एक दीड वर्ष होऊन गेला आणि आज कोर्टमध्ये आमची केस खरी चालू झाली. खूप त्रास होतो या गोष्टींमध्ये. आमची चुकी नसताना आमच्यावरती घातक हल्ले झालेत आणि आज त्रासही आम्हालाच होत आहे. पण तरी देखील त्याची चिंता आता आम्हाला नाही, कारण सगळ्या गोष्टींकडे बघताना एक मात्र नक्की आठवतं, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. बस व्हिडिओ संपवताना एकच ईश्वरचरणी प्रार्थना आहे की असे दुःख कोणाच्या वाटेला नको यायला.